मी स्वाती शिंदे आपण पाहत आहात ग्राम सीमा युट्यूब न्यूज चॅनल ग्राम सीमा युट्यूब न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे करा, करा। पद्मशाली समाजातील मुलामुलींबरोबर वंचित व बहुजन समाजातील सर्वांना शिक्षण मिळावे या हेतूने पद्मशाली शिक्षण संस्था कार्य करत आहे येणाऱ्या काळात नवीन शिक्षण धोरणामुळे शिक्षण क्षेत्रात जे बदल होणार आहेत त्यास सामोरे जाण्यासाठी आम्ही सक्षम आहोत असे प्रतिपादन उद्घाटक पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी केले पद्मशाली शिक्षण संस्था संचलित ए आर बुर्ला महाविद्यालयात बीसीए विभागाकडून स्किल्स युअर नीड कम्युनि शन अँड सॉफ्ट स्किल्स या उपक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी हे होते व्यासपीठावर प्रभारी प्राचार्य डॉ टी एन शिंदे विश्वस्त श्रीधर चिट्ट्याल विजयकुमार गुलापली आणि रमेश बोधुल आदी मान्यवर उपस्थित होते पुढे बोलताना गोप म्हणाले गेल्या एकशे तेरा वर्षांपासून पद्मशाली शिक्षण संस्था पूर्व भागातील मुलामुलींना शिक्षण मिळावे यासाठी कार्य करत आहे के जी पासून उच्च शिक्षणापर्यंत शिक्षणाची सोय आमच्याकडे आहे समाजातील स्थिती पाहता आम्ही सीबीएसई चा अभ्यासक्रम येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून सुरू करत आहोत आज आमच्या संस्थेतून केवळ तेलगू भाषिकांबरोबर वंचित बहुजन व अल्प संख्याक समाजातील मुले मुली शिक्षण घेत आहेत या उपक्रमामध्ये रोहन कुर्री आणि प्राध्यापक पंकजांत हे प्रशिक्षण देणार आहेत कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राध्यापक श्रीनिवास कोंडी म्हणाले कोणत्याही भाषेबरोबर इंग्रजी भाषेतही संवाद साधण्याचे कौशल्य आत्मसात करायचे असेल तर वाचनातून शब्दसंग्रह वाढवला पाहिजे कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रभारी प्राचार्य डॉ टी एन शिंदे यांनी केले सूत्रसंचालन प्राध्यापिका गायत्री बेंगिरी यांनी केले उपस्थितांचे आभार प्राध्यापिका विद्या बिर्रू यांनी मानले या कार्यक्रमाप्रसंगी प्राध्यापिका वैष्णवी मद्राल प्राध्यापक नितीन कोडम प्राध्यापक नरेंद्र मेरगू शिवाजी चिंता संजीवनी सादुल अनिल सगम व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या ए आर बुर्ला महिला महाविद्यालयात स्किल्स युअर नीड या उपक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी मार्गदर्शन करताना दशरथ गोप व व्यासपीठावर उपस्थित प्रभारी प्राचार्य डॉ टी एन शिंदे श्रीधर चिट्टल विजयकुमार गुल्लापल्ली व इतर मान्यवर उपस्थित होते